सगळी तयारी केलेली आहे. इथे पाणी घेतलं आहे, हे अर्धा कप घेतले पास्ता आणि थोडंसं तेल घेतलं आहे. पाणी उकळायला ठेवलं आहे, त्याच्यात आपण हा पास्ता टाकूया. थोडं पाण्याला उकळी आली की टाकूया. पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण त्यात पास्ता टाकू आणि थोडंसं तेल टाकू. अगदी थोडं. आता आपण पुढची तयारी करू. थोडंसं कणिक घेतली आहे, 2 चमचे दूध घेतलं आहे, हे बटर आणि हे चीज घेतलं आहे. हे बघा, हे उकळायला लागले, खाली चिटकते आणि थोडं शिजायला अजून वेळ आहे. तोपर्यंत आपण एका कढईमध्ये पुढची तयारी करू. कढईमध्ये आपण थोडं पहिल्यांदा अर्धी वाटी पाणी घालू, त्याच्यामध्ये थोडंसं दूध घालू, त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ हे बघा 2 चमचे घालू. आता हे मिक्स करून घेऊ आपण गव्हाचं पीठ. त्याच्या गाठी मोडूया गव्हाच्या पिठाच्या. बघू बरं कसं झालं, अजून शिजत आहेत, जरा वेळच लागतो. पाणी पण आटले. हे बघा, इकडे आपली तयारी झाली आहे. आता त्याच्यात थोडंसं चीज किसून टाकू आणि थोडंसं बटर टाकू. हे बघा कसा झाला आहे पास्ता, एकदम जाड झाला आहे. आता शिजत आला आहे तो. मस्त एल्बो येते, एल्बो पास्ता.
या इथे गॅसवर ठेवले आता. हे चीज वितळेल आणि हे लोणी पण वितळेल, त्याला हलतं ठेवूया. आणि इकडे हे शिजलं की नाही समजेल आपल्याला. शिजलं आहे छान. लोणी विरघळते, चीज पण विरघळते. हलतं ठेवूया. हे चीज विरघळते. नंतर मीठ घालूया आपण, शेवटी घालूया मीठ. गॅस लावला आहे. हे शिजून आपण झाकण ठेवलं आहे. हे चीज थोडंसं घट्टपणा यायला लागलं आता. मैदा न घालता आपण गव्हाचं पीठ घातले, म्हणजे जरासं हेल्दी खाणं होईल. सगळ्यात शेवटी आपल्याला मीठ आणि हे मिरपूड घालायचे. उकळायला लागले, जरा घट्ट व्हायला लागले. ही एल्बो पास्त्याची रेसिपी मला माझ्या बहिणीचा मुलगा शंतनू याने शिकवली. जेव्हा शिकवली तेव्हा शंतनू अगदी लहान होता, आठवीत. त्याची उंचीसुद्धा गॅसपर्यंत पोहोचत नव्हती. त्याच्याकडून मी ही शिकलेली आहे रेसिपी. मस्त करतो तो. आपण या पास्त्याचं पाणी काढून घेऊया. आणि हा पास्ता आता आपण त्यात टाकू.
थोडं थोडं थंड झाल्यावर आपोआप घट्ट झालं आहे बघा. आता या पास्त्यामध्ये आपण चिली फ्लेक्स आणि ओरिगॅनो सिझलिंग आपल्याला आपल्या चवीप्रमाणे हवे ते मसाले घालूया. हे बघा, हे चिली फ्लेक्स आणि हे ओरिगॅनो घातलं आणि आपला 1 सर्विंगचा पास्ता, व्हाईट सॉसमधला पास्ता तयार झाला. तुम्ही पण करून बघा असा सोप्या पद्धतीने पास्ता, हेल्दी पास्ता.